सर्वांना नमस्कार. पोलीस विभागामार्फत दिनांक 31/10/2025 रोजी देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रम हा 31/10/2025 रोजी सकाळी 6:30 वाजता शिवतीर्थ येथून सुरू होईल.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती 31 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी होत आहे. या विशेष प्रसंगाच्या औचित्य साधून इचलकरंजी शहर पोलीस दलामार्फत एकता दौड आयोजित केलेली आहे. ही दौड 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता शिवतीर्थ या ठिकाणाहून सुरू होणार आहे.
त्यासाठी मी सर्व इचलकरंजी शहरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात सहभागी होऊन पोलीस विभागाला सहकार्य करायचं आहे.
आपण सर्व नागरिकांनी यात सहभागी व्हावे असे पोलीस दलातर्फे आवाहन करत आहे. जय हिंद.